साईराज घनगाव या शिर्डी येथील 4 वर्ष बालकांनी हातात शिट्टी घेऊन ट्रॅफिक सुरळीत करण्याचा केला एक अविस्मरणीय प्रयत्न आहे. नगर मनमाड महामार्गावरील सुरू असलेल्या रस्ता दुरुस्तीच्या कामामुळे मागील काही दिवसांपासून नागरिकांना प्रचंड वाहनतळ आणि वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. दुरुस्तीमुळे रस्त्यावर मोठमोठे यंत्रसामुग्री, पर्यायी मार्गांची कमतरता आणि काही स्थानिक पुढाकारांनी लावलेला तात्पुरता आणि नकली बंदोबस्त या सर्व गोष्टींमुळे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. या सततच्या गोंधळाला कंटाळून एक चिमुकला साईराज घनगाव या मुलाने मात्र अक्षरशः स्वतःचा रस्त्यावर उतरून वाहतूक सुरळीत करण्याचा अनोखा प्रयत्न केला. हातातील एक छोटी शिट्टी आणि त्याच्या चेहऱ्यावरची जबाबदारीची जाणीव हे दृश्य पाहून उपस्थित वाहन चालक तसेच नागरिक आश्चर्यचकित झाले. चिमुकला मोठ्या आत्मविश्वासाने रस्त्याच्या मध्यभागी जाऊन वाहनांना थांबवण्याचा आणि पुढे जाण्याचा संकेत देत होता. त्याच्या निर्देशानुसार वाहन चालकांनीही शिस्त पाळल्यामुळे काही वेळ वाहतूक सुरळीत झाली. नेहमीच प्रौढ लोकांनी कराव्या अशा जबाबदारांच्या कार्याकडे या लहानग्याने दाखवलेली समजूत नागरिकांच्या डोळ्यात ॲडमिरेशन निर्माण करून गेली. महामार्गावरून जाणाऱ्या लोकांनी या प्रसंगाचा व्हिडिओ आणि फोटो काढून सोशल मीडियावर शेअर केलेत. सलाम या चिमुकल्याच्या विचाराला, अशा शब्दात त्यांचं कौतुक केलं जातं. या छोट्याशा मुलाने दिलेला हा संदेश स्पष्ट आहे. शिस्त आणि जबाबदारी असेल तर परिस्थिती कितीही कठीण असली तरी मार्ग नक्की सापडतो. दरम्यान महामार्गावरील रस्ता दुरुस्तीचं काम वेगाने पूर्ण करण्याची आणि वाहतूक व्यवस्थापनासाठी अधिकृत पातळीवर योग्य बंदोबस्त करण्याची मागणीही नागरिकांकडून जोर धरू लागली. साईराज हा वंचितचे पिंटू नाना साळवे यांचा नातू असल्याचं समजत आहे. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14 Rahuri.